एस सी साठी राखीव आहे, ही आज एस सी साठी राखीव नसती, हे तुम्हाला समजावं लागेल. हे कुठपर्यंत असं राखीव? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी राजकीय आरक्षण केवळ दहा वर्षासाठी दिलेलं होतं आणि हा भंडारा पवनी मतदारसंघ पंचवीस वर्षापासून हा एस सी राखीव ठेवण्यात आलेला आहे. हे केवळ समजेल, हे समजायला पाहिजे. असं आंधळे राहून चालणार नाही. आणि यासाठी सर्वात पहिल्यांदा काय असायला पाहिजे की ओबीसीची जातीनिहाय जनगणना व्हायला पाहिजे. आणि जर ओबीसीची जातीनिहाय जनगणना झाली तर या क्षेत्रामध्ये जो एस सी राखीव आहे हा राखीवपणा संपलेला असता. इथं ओबीसीचा जनप्रतिनिधी जनरल सीट इथं राहिली असती. हे समजून घ्या. ओबीसीची जातीनिहाय जनगणना झाल्यामुळे काय झालं असतं? ओबीसीचे डॉक्टर किती, ओबीसीचे वकील किती, इंजिनियर किती, चपरासी किती, कलेक्टर किती, सुपर क्लास वन अधिकारी किती आहेत, फॉरेनला किती गेलेले आहेत, किती त्यांचे उद्योगधंदे आहेत, किती व्यवसायात आहे, कोण काय काय करतात, हा सगळा डाटा जेव्हा समोर आला असता तर या देशातला ओबीसी प्रवर्ग हा मागासला आहे हे सिद्ध झालं असतं. आणि याचा काय परिणाम झाला असता? जर ओबीसी हा मागासलेला आहे हे सिद्ध झालं असतं तर जसं महार समाजामध्ये एखाद्या महार व्यक्तीला एखाद्या ओबीसी समाजातील किंवा अन्य समाजातील व्यक्तीने उद्धटपणाने बोललं तर जसं ॲट्रॉसिटी ऍक्ट लागतोय तसाच पद्धतीने या देशामध्ये ओबीसीची जातीनिहाय जनगणना झाली असती तर एखाद्या तेली समाजातील, कुणबी समाजातील बांधवाला कोणी कुणबटा, तेल्या असं उद्धट बोलण्याचा साहस केला असता तर त्यांच्यावर सुद्धा ओबीसी ऍक्ट लागला असता. हे सगळं तुम्हाला समजावं लागेल आणि हे जोपर्यंत तुम्ही समजणार नाही तोपर्यंत तुमचं भलं होणार नाही. आणि हे समजण्यासाठी तुमच्याकडे एक मताचा अधिकार दिलेला आहे आणि हा एक मत जर तुमचा चुकीचा गेला तर याचा परिणाम तुम्हाला भोगावा लागेल. आणि म्हणून आज तुमच्या समोर एक मोठं आव्हान आलेलं आहे आणि तो आव्हान पेलण्याची ताकद आमच्या डॉक्टर बंडू मेश्रामकडे आहे. डॉक्टर बंडू मेश्राम विधितज्ञ आहे, संविधानाचे गाढे अभ्यासक आहेत, संविधान प्रबोधक आहेत, कॉन्स्टिट्युशनल लॉ, सायबर लॉचे एक्सपर्ट आहेत आणि सायबर क्राईमचा मध्ये त्यांची पीएच डी आहे. एवढंच नाही तर त्यांनी कॉम्प्युटर इंजिनिअरिंग मध्ये पीएचडी केलं. त्यांनी एमपीएससी युपीएससीचं बरंच प्रशिक्षण शिबिर लावून विद्यार्थ्यांना मोठ्या पदावर नेण्याचा प्रयत्न केलं. त्यांनी फार मोठे सत्कार्य केलेले आहे. आणि अशा योग्य, सुशिक्षित, सुसंस्कृत आणि गरिबीतून शिकलेल्या व्यक्तीला जर तुम्ही संसदेत पाठवल्या तर या भंडारा पवनी विधानसभा क्षेत्राला एक नवीन वळण लागल्याशिवाय राहणार नाही. आम्ही हे का सांगतो? कारण आम्ही फुल्यांना मानणारे, फुल्यांचे विचारांचे वाहक आहोत. कारण ज्योतिराव फुल्यांनी आपल्याला दिलं, काय दिलं? तर ज्योतिराव फुल्यांनी आपल्याला शिक्षण दिलं. कसं शिक्षण दिलं? तर सत्यशोधक शिक्षण दिलं. आपल्याला सत्य शोधता आला पाहिजे, सत्याची जाणीव आपल्याला व्हायला पाहिजे. ज्योतिराव फुले म्हणतात की मेंढपाळ हा मेंढ्यांचा नेता होऊ शकत नाही. मेंढपाळ म्हणजे गुराखी. गुराखी जो गुरंढोरं राखतो तो त्या मेंढ्यांचा, गुरांचा, ढोरांचा नेता होऊ शकत नाही. आणि जर का तो आहे तर तो आपले शेळ्या, मेंढ्या, बकऱ्या हा कसायाला म्हणजे खाटकाला का विकतो? आणि म्हणून ज्योतिराव फुले हा आपल्याला संदेश देतात की असं होऊ नये, असं व्हायला नाही पाहिजे. काय व्हायला पाहिजे? तर मेंढ्यांमधूनच नेता तयार व्हायला पाहिजे. ही राजनीती आपल्याला समजायला पाहिजे की गरिबासाठी राजनीती असते आणि गरिबासाठी राजनीती का आवश्यक असते? गरिबांसाठी राजनीतीची आवश्यकता असते. धनिक माणसाला राजनीतीची केव्हाही आवश्यकता नसते. कारण धनिक माणूस आपल्या घरी मिनरल वॉटरनी आपल्या पत्नीचे, मुलांचे, सगळ्यांचे कपडे धुवू शकतो. त्याला तुमच्या जिल्हा परिषद मार्फत मिळत असलेल्या पाण्याची कुठलीही आवश्यकता नाही. आपल्याला या गरीब माणसाला जिल्हा परिषद शाळेची आवश्यकता असते. पण धनिक माणूस आपल्या घरी सहा महिन्यांनी, चार महिन्यांनी, एक वर्षांनी असं असं मुलगा येणार आहे, नातू येणार आहे, नातवाचा नातू येणार आहे असं समजून तो आधीच मोठी बिल्डिंग शाळे.